मित्रांनो, Ratnakar Ausekarनी कल्पना केली की ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांच्या स्वप्नात संतोष देशमुख आला तर काय म्हणेल?
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
नमस्कार, नमस्कार निकम साहेब. अब्बा अब्बा अब्बा. निकम साहेब, खूप चांगलं वाटलं बरं का निकम साहेब. तुम्ही माझी केस हातामध्ये घेतली निकम साहेब. बर बिडाला आलतो म्हण, लय गरमी सध्या हो, हा? आणि एवढ्या याच्यात तुम्ही एवढ्या गरमीत आलो माझ्यासाठी. हा, पण खरं बोलू निकम साहेब, मायच्यान म्या खोटं नाही बोलत. आमच्या मस्साजोगकरांचा विश्वास फक्त तुमच्यावर कसा आला बघा. आम्ही रोज म्हणायचं की उज्ज्वल निकमांचाच आम्हाला पाठबळ द्या, उज्ज्वल निकमच वकील नेमा. मस्साजोगवाला रोज म्हणायचं. माझा भाऊ संतोष देशमुख तो बी रोज दोसरा घेतला तुमचा की उज्ज्वल निकमच पाहिजे, उज्ज्वल निकमच वकील पाहिजेत आम्हाला. निकम साहेब, पण तुम्ही असं भेटायला आलो असतं तर लय गोड वाटलं असतं, पण तुम्ही आलो मला न्याय द्यायला. निकम साहेब, या लोकांनी मला लय छळू छळू मारले निकम साहेब. काय सांगू निकम साहेब, माझे हाल हाल करून मारलं होय निकम साहेब. हे माणसं नव, हे राक्षस आहेत, राक्षस, राक्षस आहेत, राक्षस निकम साहेब. निकम साहेब, सुदर्शन घुलेच्या हातामध्ये एक हत्यार, कृष्ण आंधळेच्या हातामध्ये एक हत्यार, केदारच्या हातामध्ये एक हातार. काय सांगू तुम्हाला, प्रत्येकाच्या हातामध्ये एक हत्यार. प्रत्येक जण मारलेलं मारलेलं मारलेलं. कोण पाईपनं मारलेलं, कोण वायरनं मारलेलं, कोण कत्तीनं मारलं निकम साहेब, कपड काढू काढू मारलं किंवा मला या लोकांनी. निकम साहेब, माझे केस उपटले, माझ्या छातीवर दना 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 बुक्क्या घातल्या. निकम साहेब, 200 ते 250 वार माझ्या अंगावर यांनी 2 तासात केले निकम साहेब. आणि निकम साहेब, मारू तर लागलेच होते हो, पण ह्यांनी त्याचं फोटो बी काढलं, व्हिडिओ बी काढलं. हा, बरोबर आहे ना? हा, कारण ह्यांना माहिती आहे ना, हे फोटो आता दाखविलं की आपली दहशत बसती, म्हणजे पुन्हा कुणी खंडणी मागण्याचा आपल्याला दारिष्ट करू नये. हा, म्हणजे आपल्या खंडणी मागायच्या मध्ये कुणी आडवा येऊ नये वाटते त्यांना. हा निकम साहेब, खरं सांगू, म्या मस्साजोगकरांसाठी लढलो. मस्साजोगच्या विकासासाठी आपण बघितलं. मी 15 वर्ष, 15 वर्ष मस्साजोगकरांचं स्वप्न बघितलं विकासाचं. मला वाटलं आवादा कंपनी आली, 30 एकर जमीन मस्साजोगकरांची त्या लोकांनी घेतली, किरायाने घेतली, भाड्याने घेतली आणि वचन दिलं. मस्साजोग म्या साक्षीला आहे, वकील साहेब म्या साक्षीला आहे. त्यांनी वचन दिलं, ज्याची ज्याच्या जमिनी घेतल्यात प्रत्येकाच्या घरामधल्या एकाला नोकरी देऊ आणि 50,000 रुपये वर्षाला देऊ. लय गोड वाटले म्हणून मी त्यांना सगळ्यांना NOC certificate देण्याचं काम केलं एक सरपंच म्हणून. पण माझी तळमळ, गावातल्या लेकरांना काम मिळावं, गावच्या तरुणांना काम मिळावं, आपल्या मस्साजोगचा विकास व्हावा, आपलं मस्साजोग मोठं व्हावं. काय सांगू. आणि म्या गेलो बघा, मला त्या वॉचमनचा फोन आला, मला कसं बी करा सरपंच, मला वाचवा. म्या गेलो भांडणच सोडवायला, म्हणलं नका मारू. अरे त्या सर सर अरे त्या वॉचमनला का मारलो म्हणलं, तुमचं भांडण त्या आवादा कंपनीशी, पण नका असं करू, कंपनी नका बंद पाडू, मस्साजोगचा तोंडचा घास काढू नका म्हणून भांडणं सोडवायला मी गेलो बघा निकम साहेब. निकम साहेब, तेच मला भावलो, तेच मला भावलो. या वाल्मिक कराड मुख्य सूत्रधार म्हणून तुम्ही सांगू लागला, पण निकम साहेब, अहो, आमचं एकच तुम्हाला सांगणं आहे, हे खंडणी वाल्मिक कराड मागला तर आवाजाला कुणासाठी मागला याचा शोध घ्या. हा, तुम्ही 8 तारखेपासून सिनेमा सुरू केला माझ्या मारण्याचा, तो जरा आधी जावं. हा, आधी ज्या 2 मिटिंगा झाल्या कुणाच्या बंगल्यावर झाल्या, कोण कोण तिथं उपस्थित होत, मग ही मिटिंग का फिसकटली, मग पुन्हा मला मारायचा कट का केला? आणि मला सांगा, हे वाल्मिक कराड बर का निकम साहेब, हे वाल्मिक कराड एवढा पैसा गोळा करून देणार तरी कुणाला होता, त्याचा शोध घेतला पाहिजे. आता सगळ्यांनी सांगितलं की वाल्मिक कराड या गुन्हेगारांना गाईड करत होता. बरोबर आहे, मला बी पटलं की वाल्मिक कराड फोनवरून सांगत होता असं करा, तसं करा, तसं करा, असं करा. पण वाल्मिक कराडला कोण गाईड करत होत? हा प्रश्न बघा समध्या 13 करोड महाराष्ट्राच्या लोकांना पडलाय. आणि आता उज्ज्वल निकम साहेब तुमच्याकडून आम्हाला लय अपेक्षा आहे हा की तुम्ही याच्या मुळाला जाता, तुम्ही याच्या मुळाला जाता आणि आम्हाला पूर्णपणे खात्री. आका छोटा आका, मोठा आका, कोणती आका, आता नवीनच अजून एक जण आलाय म्हणून कोण सुग्रीव कराड, काय काय अहो लय गवाळ हे यांचं कणी एवढं सर्व खंदून काढलं ना लय निघल. निकम साहेब, मायच्यानं खरं बोलू का, मनातलं बोलू का? तुम्ही काय करा, हे जे सह आरोपी म्हणून नावं दिलेत ना, यांना सह आरोपी करा. अहो महाराष्ट्र डोक्यावर घेईल तुम्हाला, महाराष्ट्र. हो, आम्हाला माहिती तुम्ही भाजपकडून खासदारकी लढवली, आता युतीचं सरकार आहे, त्या युतीच्या सरकारमध्ये हे मंत्री होती. आता तुम्ही जर मला सांगा, भाजपचे म्हणून निवडणूक लढवली, तुम्ही माझी केस घेतली ना राव, केवढं मोठं भूषण आहे तुमचं. सगळं अख्खा महाराष्ट्र तुमचं कौतुक करू लागलंय. आव ही निकम साहेबाला मानलं पाहिजे. आता बघा निकम साहेब, आमचा विश्वास तुमच्यावर कशामुळे आहे माहिती का? तुम्ही एवढ्या मोठ्या केसेस लढल्या, तुम्ही बड्या बड्यांना फासावर चढवलं, बरोबर आहे का नाही? मग आता मला काय वाटतंय निकम साहेब, ह्याच्यातले सह आरोपी सोडायचे नाही. या वाल्मिक कराडला मदत कोणी कोणी केली, या वाल्मिक कराडला लपविलं कुठं कुठं, या वाल्मिक कराडला पैसा कोणी पोडवीला फिरल्यात, हा वाल्मिक कराड गुजरातकडं काय गेला, इकडं काय गेला, नाशिककडे गेला काय गेला, कोल्हापूर काय काय कुठं कुठं नाही फिरला, पुण्यात काय फिरला. मला सांगा हे कुठं कुठं फिरले, याच्या मागं ह्याला कोणी कोणी मदत केली, याला गाडीतून कोणी नेऊन पोचवलं त्या ऑफिसला, याला सगळी सरबराई कोणी केली, याला ब्लँकेट कोणी दिलं, याला पलंग कोणी दिलं, याला मदत कोणी केली, या समध्यांना तुम्ही सहआरोपी करा. माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे तुम्हाला निकम साहेब, खरंच सांगतो, माझे हात जोडून विनंती तुम्हाला, यांना काही बी करून एकदा सह आरोपी केलं ना, या सह आरोपींना कोण गाईड करत होत? आलं का लक्षात तुमच्या? सह आरोपी जे आहेत, अहो मला सांगा, यांना सूचना देणार कोण? हा, यांना पाठबळ देणार कोण? यांना सरबराई लावणार कोण? वाल्मिक कराड सरेंडर होणार म्हणलं की हा, परळी बिडामधून 500 गाड्या कशा आल्या हो पुण्यामध्ये? हा, मला सांगा, हे सगळं ठरवून झालेलं आहे. आणि काय तर बाप्पा का त्याचा आहे, मानलं पाहिजे राव. त्यानं बी बघा व्हिडिओ काय टाकला, मैं आ रहा हूं, मुझे अटक करो. काय सांगा तुम्हाला निकम साहेब, ही यंत्रणा लई खिडली, लई खिडली यंत्रणा, पार मुळा सगट उपटून टाका. आमचं तुमच्यावर लई भरोसा आहे निकम साहेब. मी तुम्हाला वारंवार सांगतो, तुम्ही सह आरोपीला सोडू नका. तुम्ही सह आरोपीला जर एकदा घेतलं ना ताब्यामध्ये, सह आरोपी कसे पोपटावणी बोलायला लागतील बघा, की त्यांना कोण गाईड करत होतं, त्यांना कसं कसं रसद पुरवली, त्यांना कसं कसं वाचवायचा प्रयत्न झाला. पण खरं सांगू निकम साहेब, खरंच तुम्हाला सगळ्यांना फाशी द्यायची का हो? का काही लोकांना सोडायचं? खरं खरं माहिती आहे तुम्हाला, माझ्या माझ्या गळ्याची शपथ सांगा, तुम्ही मुख्य सूत्रधार धरणार राव का नाही? तुम्हाला धरायलाच पाहिजे. तुम्ही ह्याच्या मुळाला जायला पाहिजे की खंडणी कुणासाठी, याचं मूळ खंडणी आहे. आणि माझा लढा खंडणीच्या विरोधात होता. म्या म्हणलं तो खंडणी मागू नका रे, मस्साजोगच्या लेकरांना हाताला काम मिळू द्या, कंपनी चालू द्या, माझं मस्साजोग मोठं होऊ द्या, ही माझी तळमळ, ही माझी तळमळ. काय सांगा, आज माझं लेकरं उघडं पडलं. माझ्या लेकराची परीक्षा, त्या वैभवीची परीक्षा, कसं तिनं पेपर दिला असेल निकम साहेब, खरं सांगा तुम्ही, तिच्यावर किती टेन्शन असेल? हा, मला सांगा, माझ्या बायकोवर किती टेन्शन असेल, माझ्या आईवर किती टेन्शन असेल, माझ्या भावावर किती टेन्शन असेल, माझ्या गावावर किती टेन्शन असेल. बघितलं की तुम्ही निकम साहेब, अहो या सगळ्यांनी रंगपंचमी साजरी केली. आणि माझ्या अजून मस्साजोग मध्ये कोणता सण साजरा झाला नाही. मस्साजोगच्या लोकांनी ठरविले, जोपर्यंत उज्ज्वल निकम साहेब या सगळ्यांना फासावर चढवत नाही तोपर्यंत मस्साजोग मध्ये सण साजरा करायचा नाही. अहो ह्याच म्या कमवलं आयुष्यामध्ये. तुम्ही म्हणताल 15 वर्ष सरपंच राहून काय कमीलास तू संतोष, तर मी काय कमवलंय बरं का निकम साहेब, हेच कमवलंय. अहो कोण पैसा सोबत नेणार नाही, सगळ्यांना इथं सगळं सगळं सोडून जायचंय. मोठ्या आकाला बी इथं सोडून जायचंय, छोट्या आकाला बी इथं सोडून जाते. जाताना पोरवर लंगोट ठेवत नाही डोंगरावर. हा, म्या कशाला खोटं बोलू तुम्हाला, खरंच नाही ठेवत. हा, अहो हे समाजाची रीतच आहे, हे आपल्या जीवनाचा मंत्रच आहे. आयुष्यभर मरमर करायचं, कमवायचं, ठेवायचं आणि पोरव अंगावरची चड्डी काढून घेते. हा, बस बोंबलत जा नागड म्हणते स्वर्गामध्ये. त्या कशाला खोटं बोलू तुम्हाला, खरंच हो, असंच आहे सगळं दुनिया. पण निकम साहेब, मला तुम्हाला स्वप्नात येऊन बोलावं वाटायला. मी रोज विचार करू लागतो, जावं का नग, जावं का नग. मग काल बाळासाहेब ठाकरेचा विचार घेतलो, काल विलासराव देशमुखाचा विचार घेतलो. विलासराव देशमुख म्हणजे जा जा स्वप्नात जाऊन बोल उज्ज्वल निकम साहेबाला. RR पाटलाची राय घेतली, त्यांनी बी म्हणले जा जा जाऊन भेट उज्ज्वल निकम साहेबाला. मग मी म्हणलं तुम्हाला भेटायचं कसं, भेटायचं कसं, भेटायचं कसं. मग मी ठरवलं चला म्हणलं आता स्वप्नात जाऊन भेटू. मग मी Ratnakar Ausekarला म्हणलं मला स्वप्नात पाठव म्हणलं त्यांच्याकडे, मी बोलतो त्यांना. हा, म्हणून त्यांनी हे व्हिडिओ करतात बघा त्यांचं युट्यूब. हा, खरं सांगू, सगळ्याची तळमळ एकच आहे, सगळ्याची तळमळ एकच आहे बरं का निकम साहेब, की मला ज्यांनी हाल हाल करून मारलं ना त्यांना कडक शासन झालं पाहिजे, कोणी बी सुटता कामा नये. आणि निकम साहेब, आता तुमच्या आयुष्यातली तुम्ही अनेक केसेस लढल्या असत्या, पण ही केस तुम्ही जर चांगली लढली आणि ह्याच्यात जर तुम्ही मुख्य सूत्रधारापर्यंत पोहोचलो, ह्याच्यात जर तुम्ही खऱ्या आकापला फाशी देण्यापर्यंत पोहोचलो, तर हे महाराष्ट्राची 13 करोड जनता तुमच्यावर फुलं उधळत फुलं, तुम्हाला देवा समज जपल. तुम्हाला या राजकारणात जाऊन खासदार बिजदारसारख्या हलक्या जागेवर जायची काय गरज आहे? तुम्ही लय मोठे हो. हे आमदार, खासदार, मंत्री यांचे भ्रष्टाचार जर बाहेर काढले ना निकम साहेब, कशा गटार गंगा तुम्ही जाऊच नका. माझं तर मत आहे, ह्या राजकारणाची लय गटार गंगा आहे. अहो इथं बघा, सत्तेमधून संपत्ती, संपत्तीमधून पुन्हा सत्ता, त्याच्यासाठी खंडणी आणि खंडणी, या खंडणी खोरांना अद्दल घडवा. माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, मुळाशी जावा, सह आरोपींना सोडू नका, एक एक सह आरोपी धरा आणि प्रत्येकाचे फोन कॉल रेकॉर्ड तपासा, प्रत्येकाचं CDR काढा की यांना कोण कोण बोलत होतं, यांना कोण गाईड करत होतं, बरोबर आहे की नाही? हा, माझं तुम्हाला हात जोडून पुन्हा पुन्हा सांगणं आहे निकम साहेब, खचायचं नाही बरं का. आणि तुम्ही बघा, बिलकुल तुम्ही डिस्टर्ब होऊ नका, तुम्ही धाडसान लढताव मला माहिती. अहो काय त्या दिवशी बॅटिंग केली तुम्ही, हा पटक्या काय 6 बॉल मध्ये 6 सिक्सर मारले, आउटच.
आता बघा, मला पण खात्री हे सगळे फासावर जाणार. फक्त एकच भीती आहे की ह्याच्यातले जे मुख्य सूत्रधार आहेत ते सुटता कामा नये. हा बर का, खरं सांगतो मी आज तुम्हाला पुन्हा पुन्हा पाया पडू पडू सांगलो उज्ज्वल निकम साहेब की काही बी करा, माझ्या मस्साजोगकराला न्याय द्या, माझ्या संतोष देशमुख परिवाराला न्याय द्या, माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना न्याय द्या आणि सगळ्यांना न्याय द्या. एवढं तुम्हाला कळकळीनं स्वप्नात येऊ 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 मी तुम्हाला सांगू लागलो. निकम साहेब, मला माहिती ना तुम्हाला एवढं ऐकायला येईल की नाही, पण आता कसं आहे माहिती का, तुम्हाला असं बोलायला येळ नाही. मग म्हणलं स्वप्नात यावं, मग स्वप्नात यावं तुम्हाला बोलावं. होय, पोटातलं बोलायचं होतं ना, मग पोटातलं बोलायला. आणि तुम्हाला खरं सांगू, हे बीडमध्ये लई दहशत आहे, या बीडमध्ये लई गुंडगिरी आहे. ही सगळी खणून काढण्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, अमित शाह साहेबांनी, नरेंद्र मोदी साहेबांनी नेमलंय. हा, हे सार्थ करा तुमच्या हाताला. आता काय सर, तुमच्याच हाताने ह्यांना फाशी द्या.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.